नमस्कार, मी आहे Priyadarshani काकडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ करण्याचं खास कारण असं की जेव्हा केव्हा मी सोशल मीडियावर कुठलीही पोस्ट टाकते, माझे फोटोज टाकते, तेव्हा माझ्या एका ना एका मैत्रिणीचा तरी नेहमी मेसेज येतो, प्रिया तू स्वतःला एवढं मेंटेन कसं ठेवलंस, तू वजन कसं काय कमी केलं. त्या मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ. या मैत्रिणींनी मला डिलिव्हरीनंतर बघितलं होतं, तर बाळंतपणानंतर माझं वजन 20 किलो वाढलं होतं. त्यावेळी मी अशी दिसायची. मी आज जे तुम्हाला काही सांगणार आहे हे सगळे ज्या गोष्टी आहेत ते मी माझ्या स्वतःवर प्रयोग करून केलेल्या आहेत. मी जेवढं वजन कमी केलं ते मी घरच्या घरी केलं. मी डायटिशियन नाही आहे, मी डॉक्टर नाही आहे, मी फक्त माझा अनुभव कथन करणार आहे. बाळंतपणानंतर मला पोस्टपार्टम डिप्रेशन आल्यामुळे मी माझ्या शरीराकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकले नव्हते. मग मी ऑफिसला जायला सुरुवात केली तेव्हा मला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला. ज्यावेळी मला सगळे लोक विचारायचे, प्रिया केवढी जाड झाली आहेस, बापरे वजन कमी कर आता. आणि खरं सांगू का, तेव्हा थोडं थोडं असं इथं लागतं, कारण आपण आयुष्यात एवढं कधी जाड झालेलो नसतो. <laughs> तर डिलिव्हरीपर्यंत म्हणजे माझ्या पूर्ण कॉलेज जीवनानंतरच्या आयुष्यामध्ये माझं वजन 60 ते 62-63 रेंजमध्ये राहिलं होतं. त्याच्यापेक्षा जास्त कमीही नाही आणि त्यापेक्षा जास्तही नाही. आणि अचानक हा 83 किलोचा आकडा जेव्हा माझ्यासमोर यायचा, 83चं कधी कधी 85ही आकडा झाला होता, तेव्हा मला फार वाईट वाटायचं, पण काय करायचं समजत नव्हतं. जेव्हा मुलगी 10 महिन्याची झाली तेव्हा मी ठरवलं की आता आपल्याला काहीतरी पावलं उचलायला पाहिजेत. तर पहिल्यांदा सगळ्यांप्रमाणेच मीही जिम गाठलं. जिममध्ये मी खूप सारी चौकशी केली, पर्सनल ट्रेनर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु नो रिझल्ट. एक महिन्यामध्ये काहीच रिझल्ट न आल्यामुळे मी जिम सोडून दिली. त्यानंतर मी झुंबा क्लास लावला, पण त्यातही काही रिझल्ट दिसला नाही. मग मी सायकलिंग करायला लागले, त्यानंतरही काही रिझल्ट नाही. आमच्या शेजारी एक डॉक्टर राहायचे, त्या डॉक्टरांना मी माझी कथा सांगितली. त्यांनी मला एकच सल्ला दिला, साखर बंद करा. मला आश्चर्य वाटलं. मी म्हटलं, मी तर साखर खातच नाही, कधीतरी एखादं चॉकलेट वगैरे तोंडात टाकलं तर. ते म्हटले तेच बंद करा. तो दिवस होता 1 एप्रिल 2017. म्हटलं चला हेही करून पाहू, म्हणून त्या दिवसापासून मी साखर बंद केली. आणि त्याच वेळी मी जॉगिंग सुरू केली, कारण मला पहिल्यापासून रनिंगची सवय आहे.
इथे मला एक गोष्ट सांगायला आवडेल की मी कॉलेजमध्ये असताना बास्केटबॉल खेळायची आणि त्यामुळं मला खेळाची खूप सवय होती. त्यानंतर मी सतत कुठला ना कुठला तरी, कधी बॅडमिंटन खेळेन, कधी सायकलिंग करेन, असं काही ना काही व्यायाम प्रकार करण्याची मला सवय होती. प्रेग्नन्सीमध्ये त्यामध्ये खंड पडला आणि मी विसरून गेले सर्व. तर सांगायचा मुद्दा असा की 1 एप्रिल 2017ला मी साखर बंद केली आणि जॉगिंगही सुरू केलं. इथे मला माझ्या नवऱ्याचा खूप सपोर्ट मिळाला, कारण तो माझ्या बरोबरीनं धावायला यायला लागला, फक्त मला मॉरल सपोर्ट देण्यासाठी. मग इतका कंटाळा करायचे, नको वाटायचं मुलीला सोडून जायला, परंतु त्यानं मला जिद्दीनं जॉगिंग करायला खूप खूप प्रेरणा दिली, मोटिवेशन दिलं. तर हा साखर न खाण्याचा निर्णय माझा टिकला तो 19 एप्रिलपर्यंत. हो, मला ही गोष्ट खूप लक्षात आहे, कारण 19 एप्रिलला आमच्या ऑफिसमध्ये एका कलिगचा वाढदिवस होता आणि त्यानं आम्हाला छान पार्टी दिली होती. आणि तेव्हा मी मस्तपैकी पनीर बिर्याणी आणि जे काही जंक फूड होतं ते खाल्लं होतं. त्यात चांगली गोष्ट ही होती की आम्हाला 19 दिवसामध्ये व्यायामाची सवय लागली होती. त्या दिवशी मी जंक फूड खाल्लं, परंतु तोपर्यंत मला रिअलाईज झालं होतं की आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर पुढचे अजून 10 दिवस असेच गेले. एक महिन्यानं मी पुन्हा वजन करणार होते आणि माझा काटा चक्क 83 किलोवरून 81 किलोवर आला होता. आहा, दिल इतना खुश झाला होता, बापरे. आणि ते 2 किलो कमी होणं माझ्यासाठी इतकं महत्त्वाचं होतं, तुम्हाला काय सांगू. मला इतकं मोटिवेशन मिळालं ते 2 किलो फक्त कमी झाल्यामुळे. त्यानंतर मात्र मी माझं जॉगिंग सुरूच ठेवलं. रोज मी अर्धा तास, पाऊण तास जॉगिंग करायचे म्हणजे करायचेच आणि खाण्यावरही नियंत्रण होतं. त्या दिवसांमध्ये माझा आहार असा होता, सकाळी मी लवकर उठून जॉगिंगला जायचे, तर आल्यावर नाश्ता बनवायचे आणि नाश्ता करून मी ऑफिसला जायचे. नाश्त्यामध्ये मी पोहे, उपमा, इडली, अगदीच काही नाही तर जे दुपारच्या डब्याला चपाती भाजी आहे तीही खायचे. पण यामध्ये मी कटाक्षाने तेलकट खाणं, तुपकट खाणं आणि गोड खाणं टाळलं. आणि नंतर ऑफिसला पोहोचल्यावर 11 वाजता मी सॅलड खायचे, ज्यामध्ये कधी गाजर असायचं, कधी टोमॅटो असायचे, काकडी असायची. त्यानंतर 1 वाजता मी पुन्हा चपाती भाजीचा जेवण करायचे. यामध्ये साधारण 2 चपात्या आणि कुठलीही भाजी असायची. 4 वाजता मी फळ खायचे, कंपल्सरी एक फळ, ज्या सीझनल फ्रूट असू दे किंवा आपलं नॉर्मल ॲपल, कुठलंही फळ असू दे, ते खायचे. आणि संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर साधारण 7 ते 8च्या दरम्यान माझं रात्रीचं जेवण असायचं. तर रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा माझा नेहमीचाच आहार असायचा, ज्यामध्ये मी प्रॉपर भाजी, भाकरी, कधी वरण भात असं जेवण करायचे. आणि हे रुटीन जवळजवळ मी 10 महिने पाळलं. यामध्ये सांगण्याचा हेतू हा आहे की दर महिन्याला माझं वजन ॲव्हरेज 2 किलो कमी होत होतं आणि असं करून माझं वजन 10 महिन्यामध्ये 20 किलो इतकं कमी झालं. आणि इथं मला अजून सांगायला आवडेल की यामध्ये मी कुठलाही बर्थडे टाळला नाही. माझ्या मुलीचा वाढदिवस त्यामध्ये येऊन गेला, माझ्या मिस्टरांचा वाढदिवस होता. मी खायचे पण खूप प्रमाणात खायचे. यामध्ये केक असो किंवा कुठलं जंक फूड असो, मला आता कळायला लागलं होतं की आपण किती प्रमाणात खायचं. इथे मी तुम्हाला एक टीप देऊ इच्छिते. म्हणजे मला असं लक्षात आलं की आपण कुठलाही असा प्रवास जेव्हा स्टार्ट करतो ना, जो आपल्या स्वतःमध्ये परिवर्तन घडवणारा असतो, तर चक्र सुरू होतं, एक सायकल सुरू होते. म्हणजे तुम्ही व्यायामाला सुरुवात करता, व्यायाम सुरू केल्यावर तुम्हाला काय खायचं काय नाही याबद्दल तुम्ही जागरूक राहता. यानंतर पुन्हा मग तुम्ही तुमच्या झोपेकडे लक्ष देता. झोप व्यवस्थित झाल्यावर पुन्हा सकाळी आपण लवकर उठतो, व्यायाम करतो. एक सलग चालणारं चक्र आहे आणि हे आपल्याला आपोआपच कळतं. म्हणजे इथं हा व्हिडिओ बघणाऱ्यामध्ये ज्यांनी कोणी वेट लॉससाठी प्रयत्न केले असतील किंवा जे प्रयत्न करत असतील त्यांना स्वतःलाही हे जाणवत असेल की आपण एखादी गोष्ट जेव्हा ठरवतो, मला चांगलं राहायचंय, मला चांगलं खायचंय, मला छान राहायचंय, तेव्हा आपोआपच आपल्या मेंदूतून किंवा आपलं मन आपल्याला मार्गदर्शन करत जातं. तसंच माझ्याही बाबतीत झालं. मला इथे सांगायला खूप छान वाटतंय की आज माझी मुलगी 9 वर्षाची आहे आणि अजूनही, होय अजूनही गेली 8 वर्ष माझं खाण्याबाबत हेच रुटीन आहे. ना माझ्या व्यायामात खंड पडलेला आहे ना माझ्या खाण्याच्या रुटीनमध्ये. ऑफकोर्स इथे कधी कधी अपवाद होतात, आपण बाहेर फिरायला जातो, कधी ऑफिसमध्ये मीटिंग्ज असतात, पण त्यातही हे मॅनेज होतं. आणि आता माझ्या शरीराला इतकी सवय झाली आहे की मी घड्याळ न बघताही माझं पोट मला जेवणाच्या वेळा सांगतं. अजून एक मला छोटीशी टीप इथं द्यायची आहे की व्यायाम करणं म्हणजे रोज तुम्ही 1 तास व्यायाम केला पाहिजे डेडिकेशन देऊन वगैरे असं नाही आहे. तुम्ही कुठलाही व्यायाम प्रकार करा, कोणताही त्याचा प्रकार निवडा, फक्त तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्या आणि कुठलाही 10 मिनिटाचा का होईना पण व्यायाम करा. मी माझ्यासाठी एक नियम असा घालून दिला होता की जसं तू रोज ब्रश करते तसं व्यायामही आपल्याला झालाच पाहिजे. भले तो 10 मिनिटाचं वॉकिंग असू दे, 10 मिनिट सायकलिंग कर, अगदीच काही नाही 2 सेट सूर्यनमस्काराचे तरी मारतेच. तर आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहोत. या 20 किलो कमी होण्याच्या जर्नीमध्ये मला सगळ्यात शेवटी शेवटी कळालेली एक गोष्ट होती, ती म्हणजे आपण जे खाणं खातो ते अतिशय बारीक चावून खाल्लं पाहिजे आणि खूप एन्जॉय करत खाल्लं पाहिजे. स्वतःच्या शरीराबाबत जागरूक असणं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि मला त्याचा स्वतःला अभिमान वाटतो.
तर माझ्या या व्हिडिओमुळे तुम्हाला काही इन्स्पिरेशन मिळालं, काही मोटिवेशन मिळालं तर माझ्यासाठी ती खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन दर शनिवारी संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला भेटणार आहे. धन्यवाद.